नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद आणि अध्याय तिसरा याचा शेवटचा म्हणजे तिसरा भाग आणि ओवी संख्या आहे 201 ते 276. तर हा video संपूर्ण जरूर पहा. म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपेने त्यांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथाला आपल्याला समजण्यास सोपे होईल. तर मंडळी, पुढे सुरू करूया. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, सांग बरं, पतंग प्रकाशाला सहन करू शकतील का? ज्याप्रमाणे दिव्याला आलिंगन देण्यात पतंगाला अचूक मरण येते, त्याप्रमाणे विषयाचरणात अचूक आत्मनाश होतो. म्हणून कोणीही शहाण्या मनुष्याने या इंद्रियांचे लीलेने देखील लाड करू नयेत. अरे, सापाबरोबर खेळता येईल काय? किंवा वाघाची संगत नीटपणे शेवटास जाईल काय? सांग बरं, हलाहल विष प्याले तर पचेल काय? पहा, खेळता खेळता जर आग लागली आणि मग ती जर बळावली तर ती जशी आटोपत नाही, त्याप्रमाणे इंद्रियांचे लाड केले तर ते चांगले नाही. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर या प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या शरीराला नाना प्रकारचे व्यवस्थित भोग का द्यावेत? आपण अतिशय कष्ट करून जेवढे संपत्ती म्हणून आहे तेवढी सर्व एकूण एक खर्चून रात्रंदिवस या देहाची जोपासना का करावी? या लोकात सर्व प्रकारचे कष्ट करून सर्व प्रकारची संपत्ती संपादन करावी आणि मग आपला धर्म टाकून देऊन त्या संपत्तीने या देहाचे पालनपोषण करावे, हे योग्य आहे काय? मग हे शरीर पाहिले तर पाच भूतांच्या मिलाफाने झालेले आहे व ते शेवटी पाच भूतातच मिळून जाणार. त्यावेळी आपण केलेले श्रम कोठे शोधून काढावेत? म्हणजे आपल्या कष्टाचा मोबदला कोणास विचारावा? म्हणून देहाचे पोषण करणे हा उघड उघड घात आहे. याकरता तू देह पोषणाकडे लक्ष देऊ नकोस. एरवी इंद्रियांना पाहिजे त्याप्रमाणे विषय देत गेले तर खरोखर मनाला संतोष प्राप्त होईल, परंतु तो संतोष म्हणजे सभ्य दिसणाऱ्या चोराच्या संगतीप्रमाणे आहे. सभ्य दिसणारा चोर गावची शिव ओलांडली नाही तेथपर्यंतच क्षणभर स्वस्थ असतो. पुढे वनात गेल्यावर तोच आपल्या घातास प्रवृत्त होतो. बाबा, वचनागादी विषय गोड आहेत खरी, पण त्यांच्याविषयी अंतःकरणात कदाचित इच्छा उत्पन्न होईल, तरी पण तू ती उत्पन्न होऊ देऊ नकोस, कारण त्यांच्या परिणामाचा विचार केला तर ती घातक आहेत. पहा, ज्याप्रमाणे गळाला लावलेले आमिष माशाला बोलावते, त्याचप्रमाणे इंद्रियांच्या ठिकाणी असणारी विषयांची लालसा प्राण्यांना सुखाच्या खोट्या आशेकडे ओढते, परंतु त्या आमिषाखाली प्राण घेणारा गळ आहे हे तो गळ झाकला गेला असल्यामुळे ज्याप्रमाणे माशाला कळत नाही त्या विषयांच्या लालसेने तशीच स्थिती होईल. जर विषयांचा अभिलाष धरला तर क्रोधरूपी अग्नीत पडावे लागेल. जसा पारधी मारण्याच्या हेतूने हरणाला चहूकडून घेरून माराच्या कचाट्यात आणतो, येथे तसाच प्रकार आहे. म्हणून तू विषयांचा संग धरू नकोस. अर्जुना, काम व क्रोध हे दोन्ही घात करणारे आहेत असे समज. म्हणून विषयेच्छेला थाराच देऊ नके. या विषयांची मनातही आठवण आणू नये. फक्त हा स्वधर्माचा जिव्हाळा नासू देऊ नकोस. पहा, अरे आपला स्वतःचा धर्म आचरण्यास कठीण असला तरी त्याचेच आचरण केलेले चांगले. याहून दुसरा जो परकीयांचा आचार तो खरोखर दिसावयास जरी चांगला असला तरी आचरण करणाऱ्याने आपणास विहित असलेल्या कर्माचेच आचरण करावे. शूद्राच्या घरी सर्व चांगली पक्वान्ने आहेत, ती ब्राह्मण जरी दरिद्री असला तरी त्याने ती कशी सेवन करावीत सांग बरं. अशी ही अयोग्य गोष्ट कशी करावी? जे प्राप्त करून घेणे योग्य नाही त्याची इच्छा कशी करावी? अथवा विचार कर, इच्छा जरी झाली तरी त्याचे सेवन करावे काय? दुसऱ्यांची सुंदर चुनेगच्ची घरे पाहून आपल्या असलेल्या गवताच्या झोपड्या कशा मोडून टाकाव्यात? हे असू दे, आपली बायको जरी रूपाने वाईट असली तरी ज्याप्रमाणे तिच्याबरोबर संसार करावा हे चांगले, त्याप्रमाणे वाटेल तसा अडचणीचा प्रसंग आला अथवा आचरण्यास त्रास पडला तरी आपला धर्मच परलोकी सुख देणारा आहे. बाबा, साखर आणि दूध हे पदार्थ गोड आहेत हे उघड आहे, पण जंताच्या रोगात त्यांचा परिणाम वाईट होत असल्यामुळे ज्यांना तो रोग आहे त्यांनी ते पदार्थ कसे सेवन करावेत? असे असूनही जर त्यांचे सेवन केले तर सेवन करणाराचा तो आग्रहच असेल, कारण अर्जुना, त्याचे ते करणे परिणामी हितकर होणार नाही. म्हणून दुसऱ्यांना जे विहित पण आचरणास जे अकरणीय म्हणून ठरले आहे ते हिताचा विचार करून पाहिले तर आचरण करू नये हे बरे. फार काय, या आपल्या धर्माचे आचरण करीत असता कधी प्राण खर्ची पडले तरीही इहपरलोकीच्या दृष्टीने तो धर्म चांगलाच आहे. सर्व देवात श्रेष्ठ असलेले श्रीकृष्ण ज्यावेळी असे बोलले त्यावेळी अर्जुन म्हणाला, माझी एक विनंती ऐका. तुम्ही मला जे वर सांगितले ते खरोखर मी सर्व ऐकले, परंतु आता मला काही पाहिजे आहे ते मी तुम्हाला विचारतो. तर देवा, हे असे कसे की ज्ञानांचीही स्थिती बिघडून ते मार्ग सोडून भलत्याच वाटेने चालत असल्याचे नजरेस येते. ज्यांना सर्व कळते व ज्यांना उपायही ठाऊक असतात ते देखील परधर्माच्या आचरणाने स्वधर्मापासून कशामुळे भ्रष्ट होतात? आंधळा ज्याप्रमाणे धान्य व कोंडा यांची निवड जाणत नाही त्याप्रमाणे कधीकधी डोळसालाही कळत नाही, असे का व्हावे? जे असलेल्या सर्व संघाचा त्याग करतात तेच परत कितीही संग केला तरी तृप्त होत नाहीत. सर्व सोडून अरण्यात राहिलेले लोकसुद्धा पुन्हा लोकात येऊन राहतात. आपण स्वतः पापांना चुकवण्याकरता लपून बसतात. तात्पर्य, सर्व प्रकारे पाप चुकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु पुन्हा बळजबरीने त्यातच कोंबले जातात. ज्यांचा मनापासून कंटाळा येतो तेच अंतःकरणाला येऊन चिकटतात व ज्यांना टाळण्याचा प्रयत्न करावा तेच उलट त्यांनाच घेरतात, अशी एक बळजबरी दिसून येते. ही बळजबरी कोणाची आहे हे देवांनी मला सांगावे, असे अर्जुन म्हणाला. तेव्हा हृदयरूपी कमलामध्ये विश्रांती घेणारा व निरीच्छ झालेले योगी जेथे विश्रांती घेतात असा तो श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, ऐक तर अर्जुना, हे काम व क्रोध आहेत असे समज. हे असे आहेत की ज्यांच्या मनात दयेचा साठा अजिबात नाही. हे काम व क्रोध प्रत्यक्ष यमधर्मच आहेत असे समजले जाते. हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले सर्प आहेत. हे विषयरूपी दऱ्यांमध्ये राहणारे वाघ आहेत. हे भजनरूपी रस्त्यांवरील वाटमारे करणारे आहेत. हे देहरूपी डोंगरी किल्ल्यावरचे मोठे मोठे दगड आहेत. हे इंद्रियरूपी गावाचे गावकूस आहेत. यांचे अविवेकादिकाच्या रूपाने यांचे जगावर मोठे बंड आहे. हे मनात असलेल्या रजोगुणाचे वळलेले आहेत व मुळापासूनच आसुरी संपत्तीचे आहेत. यांचे पालनपोषण अविचाराने केलेले आहे. हे वास्तविक रजोगुणाचे जरी बनलेले आहेत तरी ते तमोगुणाला फार प्रिय होऊन राहिले आहेत. त्या तमोगुणाने प्रमाद व मोहरूपी आपली गादी यांना बहाल केलेली आहे. यांची मृत्यूच्या नगरात चांगली पत आहे, कारण की हे जीविताचे शत्रू आहेत. भूक लागली असता खाण्यास हे जग ज्यांना एका घासासही पुरत नाही, अशा या कामक्रोधाचा जो नशाकारक व्यापार आहे त्या व्यापारावर देखरेख आशा करते. सहज मुठीत धरण्यास जिला 14ही भुवने थोडी आहेत अशी जी भ्रांती ती या आशेची नव्या नवसाची धाकटी बहीण आहे. जी खेळत असता त्रैलोक्यरूपी खाऊ सहज खाऊन टाकते, त्या भ्रांतीच्या दासीपणाच्या जोरावर तृष्णा जगली आहे. हे असो, या कामक्रोधांना मोहाचे घरी मान आहे. आपल्या करामतीने जो सर्व जगास नाचवतो तो अहंकार या कामक्रोधांपाशी देवघेव करतो. ज्याने सत्याच्या पोटी असलेला मालमसाला काढून त्याऐवजी अकृत्याचा पेंढा भरला असा जो दंभ तो या कामक्रोधांनी जगात प्रसिद्धीस आणला. या कामक्रोधांनी पतिव्रता जी शांती तिला वस्त्रहीन केले व मग त्या वस्त्रालंकारांनी मायारूपी सजवली. नंतर मग या अशा सजवलेल्या मायेकडून साधूंचे समुदाय व कामक्रोधांनी भ्रष्ट करविले. यांनी विचारांचा आश्रय नाहीसा केला, वैराग्याची कातडी काढली व निग्रहाची मान जिवंतपणीच मुरगळून टाकली. यांनी संतोषरूपी अरण्य तोडून टाकले व धैर्यरूपी किल्ले पाडले व आनंदरूपी लहान रोपटे उपटून टाकले. यांनी बोधरूपी रोपे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली. यांनी हृदयात त्रिविध तापाचे निखारे पसरवले शरीराबरोबरच उत्पन्न झाले आहेत व अंतःकरणाला सारखे चिकटून राहिले आहेत, परंतु शोधूनही ते ब्रह्मादी देवांना हाती लागत नाहीत. हे कामक्रोध जीवात्म्याच्या जवळ असतात व वृत्ती ज्ञानाच्या पंक्तीला राहतात, म्हणून हे हल्ला करावयास उसळले म्हणजे आटोपत नाहीत. हे पाण्या वाचून बुडवतात, अग्नी वाचून जाळतात आणि न बोलताच प्राण्यांना घेरतात. हे शस्त्रा वाचून ठार करतात, दोरा वाचून बांधतात आणि ज्ञान्यांची तर प्रतिज्ञापूर्वक मान कापतात. हे चिखला वाचून रोवतात व जाळ्या वाचून अडकवतात. हे फार आत असल्यामुळे कोणालाही आटोपण्यासारखे नाहीत. जसे चंदनाच्या मुळीला साप वेढे घालून बसतात किंवा पोटात असणाऱ्या गर्भाला वेष्टनाची गवसणी असते, अथवा प्रकाशा वाचून सूर्य, धुरा वाचून अग्नी किंवा मळाशिवाय आरसा केव्हाच नसतो, तसे या कामक्रोधांशिवाय एकटे असलेले ज्ञान आमच्या नजरेला आले नाही. ज्याप्रमाणे बी कोंड्यासकट उत्पन्न होते तसे ज्ञान स्वभावतः निर्लेप आहे, परंतु ते या कामक्रोधांकडून पूर्ण आच्छादलेले असते, म्हणून ते मिळण्यास कठीण झाले आहे. अगोदर यांना जिंकावे आणि मग ज्ञानाची प्राप्ती करून घ्यावी. परंतु या कामक्रोधांचा तर पराभव होऊ शकत नाही. उलट यांचा नाश करण्याकरता जेवढे सामर्थ्य अंगात आणावे तेवढे अग्नीला ज्याप्रमाणे सरपण त्याप्रमाणे यांनाच उलट सहाय्य करणारे होते. अशा रीतीने ज्या ज्या युक्त्या योजाव्यात त्या सर्व या कामक्रोधांनाच सहाय्य करतात, म्हणून या जगात हेच हठयोग्यांना जिंकतात. असे हे काम व क्रोध जिंकण्याला कठीण म्हटले तरी त्यांना जिंकण्याचा एक चांगला उपाय आहे. जर तो तुझ्याकडून होईल तर पहा, तुला सांगतो. तर यांचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत आणि तेथूनच कर्माची प्रवृत्ती होते. तेव्हा अगोदर त्या इंद्रियांचेच पूर्णपणे दमन कर, मग मनाचे धावणे थांबेल आणि बुद्धी मोकळी होईल. एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल. हे कामक्रोध अंतःकरणातून पार गेले की ते निःसंशय नाहीसे झाले असे समज. ज्याप्रमाणे सूर्यकिरणाशिवाय मृगजळ राहत नाही, तसे कामक्रोध जर निशेष गेले तर ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्य मिळाले असे समज. मग तो पुरुष आपणच आपले सुख उपभोगतो. गुरु शिष्यांच्या संवादात येणाऱ्या विचाराने प्राप्त झालेली जीव परमात्म्याची जी एकता तिच्या ठिकाणी स्थिर होऊन तू कधी हलू नकोस. सर्व सिद्धांचा राजा, देवी लक्ष्मीचा पती व देवांचा देव जो श्रीकृष्ण, तो असे म्हणाला, हे राजा धृतराष्ट्र ऐक, असे संजय म्हणाला. आता पुन्हा तो श्रीकृष्ण आणखी एक प्राचीन कथा सांगेल, त्यावेळी अर्जुन प्रश्न करील. त्या प्रतिपादनाची योग्यता अथवा त्या प्रतिपादनात स्पष्ट अनुभवास येणारे शांतादी रस या योगाने श्रोत्यांना ऐकण्याच्या सुखाची रेलचेल होईल. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, बुद्धीला चांगले जागे करून मग बाबांनो या कृष्णार्जुनाचा संवाद ऐका. ओम तत्सदिती श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थ दीपिकाया तृतीयोऽध्यायः. तर मंडळी, पुढील अध्यायासाठी पुढील video नक्की पहा. धन्यवाद.